नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अनेक सण हे जवळ येत आहे, त्या हिशोबाने fashion सुद्धा अगदी चेंज होत आहे. तर आता हल्ली या चांदीच्या bangles खूप fashion मध्ये आहेत. अनेक डिझाईनमध्ये या चांदीच्या bangles तुम्हाला बघायला मिळतात. कोणताही सण असो, कार्यक्रम असो, त्यामध्ये ह्या bangles तुम्ही नक्कीच घालू शकतात आणि तुमच्या सौंदर्यात अधिक भरसुद्धा येईल. तर ह्या bangles खूप डिझाईनमध्ये येतात, त्या सगळ्या डिझाईन आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. bangles मध्ये कडे येतात किंवा छान तुमचे 4 bangles चे सेट येतात, डायमंडमध्ये सेट येतात. तर अशाच प्रकारे या चांदीच्या bangles सुद्धा तुम्हाला बघायला मिळतात. याच्यामध्ये अनेक प्रकारचे नक्षीकामसुद्धा असतात किंवा प्लेनमध्ये सुद्धा या bangles तुम्हाला बघायला मिळतात. अनेक डिझाईनमध्ये या bangles आता आलेल्या आहेत. त्याच पद्धतीने तुम्हाला जर चांदीचा डायमंड याच्यामध्ये पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला भेटतील आणि अनेक डिझाईनमध्ये, कलरमध्ये याच्यामध्ये एक नक्षीकाम केलेलं आहे. आणि या चांदीच्या bangles तुम्हाला करायच्या असतील तर आता प्रश्न आहे की ह्या चांदीच्या bangles करायच्या कुठून? तर ह्या bangles तुम्ही सोनाराकडे जाऊन नक्कीच करू शकता. तुम्हाला ज्या डिझाईनमध्ये हवी आहे त्या डिझाईनमध्ये तुम्ही सोनाराकडून ह्या bangles करू शकता. कोणताही सण असेल किंवा कार्यक्रम असेल, ह्या bangles तुम्ही बिंदास घालू शकतात. तुमची साडी कोणतीही असेल तरीही ह्या bangles खूप सुंदर वाटतात. तुम्ही पैठणीसुद्धा घातली त्यावरसुद्धा ह्या bangles अगदी उठून दिसतात. त्याच पद्धतीने तुम्ही काही मॉडर्न लुक केलं असेल त्यासोबत देखील तुम्ही एक चांदीचं कडंसुद्धा घालू शकतात. एवढ्या सुंदर या bangles आहेत. त्याच पद्धतीने कार्यक्रमांसाठी खास या bangles तुम्हाला अशा पद्धतीने सुद्धा बघायला मिळतील. तुम्हाला कोणताही सण असेल, कार्यक्रम असेल त्यासाठी तुम्ही डायमंडमध्ये किंवा अशा विविध नवनवीन डिझाईनमध्ये या bangles करू शकतात. आणि आता ह्या bangles खूप खूप fashion मध्ये आहेत, म्हणून तुम्ही एकतरी या चांदीच्या bangles ह्या करून घ्या. आणि ज्यांना 2 bangles या हातामध्ये घालायला आवडत नसतील त्यांनी अशा प्रकारे छान एक bangles चं कडंसुद्धा तुम्ही घालू शकतात. हे अगदी हातामध्ये उठून दिसतं. तुमचं मॉडेल लुक असेल किंवा तुमचं छान पारंपरिक लुक असेल, या चांदीच्या bangles अगदी शोभून दिसतात. तुम्हाला जर 2 आवडत नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने छान एक कडं बनवून घ्या किंवा ब्रासलेट म्हणून सुद्धा तुम्ही या bangles घालू शकतात. आपण जेव्हा पूर्वी आपण चांदीचं कडं बनवायचो तर ते एक घालायचो, पण आता तुम्ही ह्या डिझाईनमध्ये सुद्धा नवनवीन आकारामध्ये ह्या bangles बनवू शकतात आणि अगदी सुंदर वाटतात. आपला हात हा अगदी उठून दिसतो. आणि ज्यांना बारीक bangles आवडत असतील तर तुम्ही सेट म्हणून सुद्धा बनवून घेऊ शकतात. अनेक प्रकारचे आता याच्यामध्ये कलरसुद्धा आलेले आहेत आणि ज्यांना ऑनलाईन डायरेक्टली घ्यायचे असतील त्यांच्यासाठी सुद्धा ऑप्शन आहे. ऑनलाईनसुद्धा तुम्हाला या बांगड्या तयार भेटतील. ज्यांना नावासारख्या बांगड्या हव्या असतील, तुमचं नेम असेल त्या नावाने पाहिजे असतील त्या देखील तुम्हाला करून भेटतील. आणि काही युनिक डिझाईन हव्या असतील तर युनिक डिझाईनसुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. तर ह्या बांगड्या तुम्ही आजच जाऊन खरेदी करा. मला नक्कीच सांगा की तुम्हाला कोणत्या bangles चा प्रकार हा जास्त आवडतो आणि कोण कोण ह्या bangles घेणार आहे मला कमेंट करून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर प्लीज चॅनलला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका आणि मी तुमच्यासाठी असे छान छान व्हिडिओ हे घेऊन येणार आहे. तुम्हाला अजून कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बघायला आवडतील ते पण मला नक्कीच सांगा, त्या टॉपिकवर पण मी तुमच्यासाठी व्हिडिओ हा नक्कीच घेऊन येणार आहे. तर thank you, माझा व्हिडिओ बघण्यासाठी तुमचं खूप खूप मनापासून आभार. Thank you so much.